सेरेलॅक बनवून घेतलेला आहे मी. आता ही तिची स्पूनवाली जी बॉटल आहे ना, याच्यामध्ये भरून घेते.
जय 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 जय. डॉगी नाही आला आज, आज डॉगीच नाही आला.
600 किलोमीटर्स जवळपास पडते ना मला इथनं. हो. त्यानंतर आता अजून एक गुड न्यूज आहे. तर प्रवास सुखमय हो आमचा, अशीच तुम्ही पण आम्हाला ब्लेसिंग्स द्या. आता वाजले 7:15. मस्त आलू बोंडा गरमागरम निघालेलं आहे. परत एकदा, परत एकदा.
नानूला पकड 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 पकड.
तर अशा सगळ्या गोष्टी ट्रॅव्हलिंगमध्ये मी तिला देते की एक गोष्ट जर तिने खायला कंटाळा गेला तर दुसऱ्या तिसऱ्या गोष्टी आपल्याजवळ अवेलेबल असाव्या. तर अर्धा प्रवास तर तिचा झोपूनच निघतो, म्हणून एवढं काही वाटत नाही आम्हाला. औषध घेतली, मे बी त्याच्यामुळे होत असेल. एकदम इतकं क्लीन आहे घर. नानू तो फुल एनर्जी है नानू को.
नाही थका.
Hey you all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि पहिल्यांदा आम्ही एकदम वेळेत उठलेलो आहे. आता वाजलेले आहेत 6. आम्ही 5:30ला उठलो, बिलकुल रेडी झालेलो आहे. आणि इथे खूप जोराची थंडी आहे. आता मी अमरावतीच्या घरी आहे आणि आम्ही आता पुण्याला निघतो आहे इथनं. तर नेहमी आमचा 6चा टार्गेट असतो आणि तो कधीच होत नाही, पण आज पहिल्यांदा झालेला. आता 6 वाजले तरी 6:15 होणार आहे. गाडी भरणं चाललेलं आहे. अनाया पण उठली माझ्यासोबतच. तर आता फ्रेश झालो, अनायाचं जेवण बनवलं आणि गाडी भरतो आहे. लगेच आम्ही निघतो. यावेळी ठरवलं चहा पण नाही प्यायचा आणि निघायचं, म्हणजे थोडासा डिस्टन्स कव्हर होते. आणि मग रस्त्यात आम्ही चहा पाण्याला वगैरे थांबतोच भरपूरदा. आणि अजून अंधारच आहे, दिवस पण उजडलेला नाही आहे. तर चला, आजची जर्नी कशी होते अमरावती टू पुणे हे तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये मी शेअर करणार आहे. आणि आला मी कसं हँडल करते, तिला मी काय खाऊ घालते, कसं सगळं प्रिपरेशन करून घरून घेऊन जाते, हे सगळं तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला मग आजची जर्नी आमच्यासोबत तुम्ही पण करा आणि होपफुली आमची जर्नी पण मस्त सुखमय हो. लॅपटॉपची बॅग इथे होती. अनायासाठी सगळ्यात पहिले मी इथे जेवण बनवून घेतलं, सेरेलॅक बनवून घेतलेलं आहे मी. आता ही तिची 2 बॉटल्स पाणी पण भरून घेतलं आहे तिच्यासाठी. आणि हे सगळं प्रिपरेशन आहे. आता भरून घेते, थंड झालेलं आहे हे.
तू मोज. 1 2 3 4. ना बाबा, हे नाही घेऊ. हा नाही. 1 2 3 4 5 6 है ना? किती आहे? जय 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 जय.
आला नाही doggy.
आलाच नाही डॉगी.
Bye bye.
आज आलाच नाही.
Bye bye.
Bye Nano.
Bye Nanu, bye. Bye कल bye.
Bye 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 bye.
Doggy doggy.
थंडी आहे. तुम्ही स्वेटर काहीच नाही घातलं. आणि आज आम्ही पहिल्यांदा इतक्या वेळेत निघालेलो आहे. आता वाजले आहेत 6:15, हां 6:17 झाले आहे आणि आम्ही घरनं निघालो. बाकी आता आमची जी पुण्याची जर्नी आहे ती फार लांब नाही ॲक्च्युली, म्हणजे 600 किलोमीटर्स जवळपास पडते ना मला इथनं. हो, आणि नागपूरवरनं मला वाटते 750 पडत असेल. पण आम्ही नेहमीच अमरावतीवरनं जातो, कारण घर आहे त्यामुळे मग इथे ब्रेक घेऊन गेलं तर आम्हाला तेवढं सोयीस्कर होतं, तेवढा डिस्टन्स कमी होतो आमचा. मग आम्ही एक रात्र इथे थांबतो जरी आम्ही नागपूरवरनं आलो आणि मग नंतरच पुढे निघतो. तर कालच्या व्लॉगमध्ये ॲक्च्युली मी कालचा व्लॉगच शूट केला नाही. आम्ही नागपूरवरनं आलो, ज्या दिवशी कथा होती मुलीकडली त्या दिवशी आम्ही मुलीकडे गेलो होतो, वहिनीकडे गेलो होतो आणि मग नंतर आम्ही अमरावतीला आलो त्याच दिवशी, म्हणजे रिसेप्शनच्या दुसऱ्या दिवशी. तर मी त्याच्यानंतर व्लॉगच शूट केला नाही. आणि आत्ता काल अमरावतीला थांबलो होतो. मग अजून एक गुड न्यूज आहे, ते आता काही मी तुमच्यासमोर सांगत नाही, पण पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळणारच आहे. आणि मग ते काम होतं महत्त्वाचं, ते केलं. आणि मग त्याच्यानंतर आत्ता आज दुसरा दिवस परत निघाला आणि आम्ही निघालेलो आहे पुण्याला जायला. तर आम्हाला मॅप तर दाखवतो आहे की 3-3:30 वाजतील, पण आम्हाला 6 तर वाजतातच कुठल्याही केसमध्ये, 5:30-6 तर आम्ही कन्सिडर करतो, कारण आम्ही भरपूरदा थांबतो आणि मग त्यानंतर ब्रेक घेत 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 जातो, त्याच्यामुळे मग तेवढा वेळ 1-1.5-2 तास तरी एक्स्ट्रा लागतातच जेवढं मॅप दाखवतो. तर आता एकदम मस्त एकदम छान थंडी आहे जोराची आणि आम्ही निघालेलो आहे. तर चला मग भेटूया पुढे. आता वाजले 7:15 आणि इकडे आमची जी नेहमीची नाश्त्याची प्लेस आहे तिथे आम्ही थांबलेलो. इथे वडा खूप छान मिळतो, पण आज आम्ही खूपच लवकर निघालेलो आहे, तर मला माहिती नाही वडा मिळेल का, पण बाकी काहीतरी गरम गरम मस्त रेडी आहे तिकडे. आणि मॅडम अजून झोपलेले आहे. मॅडम घरून निघाल्या त्यापासून मस्त झोपलेले आहेत. इकडे मस्त आलू बोंडा गरमागरम निघालेला आहे, तुम्ही घेतला. इथला मला वडा खूप आवडतो, पण वडा त्यांचा निघायचा होता आणि आलू बोंडा रेडी होता, तर तो घेतला एक गरमागरम. इतकी थंडी आहे ना बाहेर, कुडकुडती. मी मस्त आतमध्ये बसले, पण रोशननी स्वेटरही घातलं नाही. मी माझं स्वेटर ना नागपूरला विसरून आली आणि त्याचं मी घातलेलं आहे आता, त्याच्यामुळे त्याला स्वेटर नाही आहे. आणि तो बाहेर असा कुडकुडतो आहे, गरम गरम आलू बोंडा खातोय आणि मी गाडीत बसले, घरात अनाया झोपली आहे.
आज आम्ही चहा पण घेऊन निघालो नाही घरून, नाहीतर जनरली आम्ही चहा वगैरे सगळं घेऊन निघतो आणि म्हणूनच आम्हाला लेट होतो. म्हणून यावेळी आम्ही ठरवलं होतं की लेट करायचं नाही आहे, चहा वगैरे तसंही ब्रेक घेतोच आम्ही, आपण रस्त्यात घेऊ आणि म्हणून लवकर निघालो आज. ते इथे ये ग चिऊ कर बरं, इथे इथे ये ग चिऊ, नाना कर लवकर, इथे इथे ये गो चिऊ, दाना खा भूर भूर पहिले नाही, पहिले नाना, पहिले नाना कर, नाना भूर. हा परत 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 नाना नाना भूर नाही ना बा, नाना कर पहिले, नाना कर. हा नाना नाना भूर. हा
Very good.
परत एकदा नाना भूर, परत एकदा, परत एकदा नाना भू नाही, पहिले नाना नाना, पहिले नाना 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 भूर.
हा नानू, नानू, नानूला काही फरक पडत. तुला पाहिजे?
दे दे.
तू नाही खाऊ शकणार बेटुआ.
आता आम्ही एक मस्त छोटासा ब्रेक घेतला होता. आता अराउंड 11, 10:30, 11 वाजता आहे आणि अनया झोपेतून उठली तोपर्यंत तिला मी मस्त फीड करत होते, त्यामुळे तिला जेवणाची काही फार गरज पडली नाही. पण आता तिला जेवायला दिलं थोडंसं, पण तिने पूर्ण काही खाल्लं नाही, पण 50% तरी खाल्लं. आणि इथे राजगिराचा लाडू आहे, तर तो थोडं थोडं तोडून मी तिला देते. तर गाडीत बसल्या बसल्या तिचं थोडं पोट भरतं. बरोबर माझ्याकडे बनाना असतो नेहमीच, राजगिराचा लाडू, मुरमुरा आणि त्यानंतर तिचं जे सरलॅक आहे ते बनवून मी आणते.
मुरमुरा असतो.
तर ह्या सगळ्या गोष्टी मी सोबत ठेवते. तिला जे ज्यावेळी आवडेल ते सगळं मी तिला देते आणि सोबत फीड पण करते. तर जेवणाचा तर काही फार प्रश्न पडत नाही ट्रॅव्हलिंगमध्ये आम्हाला. आणि आता लाडू ती स्वतः खायचा <laughs> प्रयत्न करते, पण असं तिला जमत नाही खायचा. तिला थोडा थोडा तोडून मी देते आणि ती छान खाते पण. आता यानंतरचा ब्रेक आम्ही मध्ये घेऊ एखादा, पण काही खायला प्यायला नाही, असंच फक्त एक 5 मिनिटाचा ब्रेक घेऊ. आणि अनायानी आम्ही प्रत्येक ब्रेकमध्ये अनायाला 2-3 चम्मच तरी भरवायचा प्रयत्न करतो, जेवढं होईल तेवढं. आणि ते जे फूड मी बनवून आणलं होतं ते 6 वाजता बनवलं होतं, ते एक मॅक्सिमम 1 वाजेपर्यंत मी आता देऊ शकते, त्याच्यावर नाही देणार, कारण खराब तर होत नाही थंडीमुळे, पण एवढा वेळ बनवलेलं फूड पण तिला नको द्यायला, म्हणून देणार नाही एक नंतर. तोपर्यंत जेवढं खाईल तेवढं ठीक आहे, मग बाकीच्या गोष्टी आहेतच सोबत द्यायला. आणि बाकी पुढचा प्रवास कसा होतो, लंचला कुठे थांबतो काय, हे मी पुढे तुमच्याशी शेअर करतेच मग तसं. आणि अनाया मधून मधून खूप जास्ती मस्ती करते ना, तेव्हा मी तिला फीड करते, म्हणजे शांततेत झोपून जाते ती. आणि बाकी मग थोडा वेळ खेळते, उठली की थोडा वेळ खेळते, पण एक अर्धा तास झाला की मग परत दंगा घालायला सुरुवात करते आणि ते काही हँडल होत नाही, तर मग मी तिला झोपवून टाकते.
आम्ही पोहोचलो आता 5:15 वाजलेले आहेत आणि माझी तब्येत एकदम डाऊन झाली. मला पूर्ण जर्नीमध्ये खूप झोप येत होती. मला खोकला झाला ॲक्च्युली, त्याच्यासाठी ना मी औषध घेतली, मे बी त्याच्यामुळे होत असेल. मला खूप झोप येत होती, त्यामुळे मी पुढचा व्लॉगच शूट केला नाही. झोपलीच होती, अनाया पण झोपली आणि मी पण झोपली होती. आणि चक्क घरात आलो आणि घर एकदम क्लीन आहे. यावेळी रोशननी रोबो जो आहे तो रोज शेड्यूल करून ठेवला होता, तो त्याच्या त्याच्या वेळी रोज व्यवस्थित आपलं घर साफ करत असणार आहे. त्यामुळे मी तुम्हाला दाखवते. मागच्या वेळी जी मेस झाली होती ना की आम्हाला 2-3 तास घर साफसफाईला लागलं होतं, तेवढं आता नाही आहे. एका तासाच्या आत होऊन जाईल. म्हणजे छोटी मोठी धूळ जी साफ करायची आहे फर्निचरवरची ती, प्लस बेडशीट टाकणे अँड ऑल एवढं, आणि आंघोळा करून फ्रेश होणे. आणि त्यातल्या त्यात आम्ही वेळेत आल्यामुळे आमच्या ज्या ताई आहे घरी येतात मला हेल्पला, त्या पण येणार आहे. त्यामुळे आज एवढं काम आम्हाला पडणार नाही. आणि माझी तशी पण तब्येत एकदम डाऊन झालेली आहे. असं होतं ना की झोपायलाच पाहिजे. आणि रोशन तर गाडी चालवून इतकं जास्ती थकून गेला असणार आता की त्याला पण झोपायची गरज आहे. तर आता तुम्हाला मी घर दाखवते की किती स्वच्छ आहे. असं कोणी म्हणणार नाही की घरात कोणी नव्हतं एवढे 10-12 दिवस. एकदम इतकं क्लीन आहे घर. आणि मी बाल्कनी पण दाखवते की बाल्कनीची काय अवस्था झालेली आहे. नानू पण थकला असेल, रोशन तर दिसतोय की किती थकला. नानू तू थका नाही?
No no.
<laughs> आणि हे घर आणि ही बाल्कनी इतकी जास्ती खराब झाली आहे, पूर्ण धूळ धूळ झालेली आहे बाल्कनीमध्ये. तर आता मावशी येतील तर त्या करतील, आणि तोपर्यंत मला जेवढं आवरायचं आहे तेवढं आवरते. गाडीतलं सगळं सामान काय आम्ही आणलं नाही, कारण आता सगळं काही आम्हाला ठेवायला जमणार नाही आहे एका वेळी. मग घरात पसारा केल्यापेक्षा गाडीतच ठेवलं आणि गरजेपुरतं आणायला लागेल तेवढं आणलेलं आहे. बाकी आता मी थोडीशी साफसफाई करून फ्रेश होते. हे बघा घर एकदम व्यवस्थित क्लीन आहे मस्त. आणि भांडे वगैरे पण मी झाकून गेलेली होती, तर पण त्या येतील तर त्या एकदा भांडे धुवूनच घेतात. <laughs> आम्ही सगळं जे आमचं डोळे वगैरे ना ते असं बेडशीटमध्ये टाकून गेलो होतो, नाहीतर प्रत्येक वेळी काय होतं आम्हाला सगळं धुवावं लागतं धुळेमुळे. तर आता सगळं असं पॅक करून गेल्यामुळे आम्हाला धुवायची गरज पडणार नाही फार. काय झालं? ए ताई, तुला ते सांभाळतं का? पायावर पडलं? काय झालं?
दे.
थोडा वेळ आराम केला आणि घर साफ केलं, त्यानंतर आराम केला आणि मग नंतर फार काय करायचं नव्हतं आज घरात साफ, तर आराम केला, फ्रेश झालो, खाली जाऊन चहा पिऊन आलो.
Thank you.
आणि आता घरी आल्यावर बघितलं अनायाचे 2-3 पार्सल आले होते, तर त्याच्यामध्ये एक आहे वॉकर आणि आता ते आम्ही लावून बघतो, म्हटलं तिला कसं वाटतं ते फिरायला. तर ही मध्ये मध्ये करताय, रोशन लावतोय. तर नाण्या, नानू ग.
कसं बिल्स आणखी काही असेल ना त्याच्यात?
नाही, एवढंच होतं.
उप्स.
तिथे खाली पडलं ना, तिच्या हातात जे होतं ते आहे ते.
हम्म.
चला तर मग आजचा व्लॉग इथे सेंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.